आपण देवपूजा करताना सर्वात आधी दिवा लावतो, कारण दिवा लावल्याशिवाय केलेले कोणतेही पूजन अपूर्ण असते. आपण जी काही पूजा करतो ती सर्व पूजा भगवंतांपर्यंत पोहोचवण्याचे कार्य दिव्यामार्फतच होत असते. म्हणून देवपूजा करण्यापूर्वी सर्वात आधी दिवा लावावा. आजच्या व्हिडिओत आपण दिवा लावण्याचे काय नियम आहेत, तेलाचा दिवा व तुपाचा दिवा कसा, कधी व कोठे लावावा, दिवा लावल्याने कोणकोणते लाभ होतात, कोणत्या धातूचा आणि कोणता दिवा कसा लावावा, कोणती वात लावावी ज्यामुळे आपल्याला यशाची प्राप्ती होईल, तसेच दिवा लावण्याची योग्य वेळ कोणती हे सर्व पाहणार आहोत. घरात दिवा लावल्याने घरातील नकारात्मक ऊर्जाही नष्ट होते. दिवा लावण्यापूर्वी काही गोष्टींकडे आपल्याला लक्ष देणे आवश्यक आहे. आपण देवघरात जो दिवा लावतो तो लावण्यापूर्वी तो घासून पुसून लख्ख करावा, नंतरच दिवा लावावा. दिवा कुठूनही तुटलेला, फुटलेला, तेल गळणारा असू नये. काही घरांमध्ये दिव्यावर तेलाचा थर आलेला असतो, तोच दिवा सतत लावला जातो. यामुळे देव आपल्यावर कधीच प्रसन्न होणार नाहीत, कारण जेथे स्वच्छता असते अशाच ठिकाणी भगवंतांचा वास असतो. म्हणून देवघरात दोन दिवे ठेवावेत आणि रोज दिवा घासून पुसून बदलावा. काही घरांमध्ये तेलाचा दिवा लावला जातो, काही ठिकाणी तुपाचा दिवा लावला जातो, तर काही घरांमध्ये तेलाचा व तुपाचा असे दोन दिवे लावले जातात. तेलाचा दिवा कष्ट, बाधा, संकटे व अडचणींपासून सुटका मिळवण्यासाठी लावला जातो, तर तुपाचा दिवा धनसंपत्ती आणि सुखसमृद्धी मिळवण्यासाठी तसेच मनोकामना पूर्तीसाठी लावला जातो. ज्यांच्याकडे गाईचे शुद्ध तूप असेल त्यांनी तर दररोज शुद्ध तुपाचा दिवा जरूर लावावा. परंतु आजकाल सर्वच गोष्टींमध्ये भेसळ येत असल्याने बहुतेक जण तेलाचा दिवा लावणे पसंत करतात. ज्या व्यक्तींच्या घरी गाईचे तूप काढले जाते त्यांनी अवश्य घरात तुपाचा दिवा लावावा. यामुळे अनेक फायदे होतात. तुपाचा दिवा व तेलाचा दिवा असे दोन्ही प्रकारचे दिवे लावले जातात, परंतु कोणता दिवा कोणत्या दिशेला लावावा हे आपल्याला माहीत नसते. या खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्यामुळे आपली देवपूजा लाभदायक किंवा नुकसानदायक ठरू शकते. तुपाचा दिवा नेहमी आपल्या उजव्या बाजूला म्हणजेच देवघराच्या डाव्या बाजूला लावावा, तर तेलाचा दिवा नेहमी आपल्या डाव्या बाजूला म्हणजेच देवघराच्या उजव्या बाजूला लावावा.
आपण मंदिरांमध्ये गेलो की आपल्याला हे लक्षात येतेच. अशा प्रकारे दिवा लावल्यास आपल्याला लाभ होतात. त्याबरोबरच दिव्याची वात कोणत्या दिशेला असावी याविषयीही आपल्याला माहिती असणे आवश्यक आहे. आपले देवघर हे नेहमी ईशान्य दिशेला असावे आणि ज्यावेळी आपण देवघरात दिवा लावतो तेव्हा त्या दिव्याची ज्योत पूर्व किंवा उत्तर दिशेला असावी. पश्चिम किंवा दक्षिण दिशेला दिव्याची ज्योत कधीही असू नये. पूर्व किंवा उत्तर दिशेला दिव्याची ज्योत असल्यास धनप्राप्तीचे योग बनतात व आपल्या मनोकामनांचीही पूर्तता होते. चुकीच्या दिशेला दिव्याची ज्योत लावल्यास आपल्याला कोणत्याही प्रकारचा फायदा होत नाही. अशा प्रकारे तुपाचा दिवा लावल्यास आपल्या मनोकामनांची पूर्ती होते व सुखसमृद्धीतही वाढ होते. आणि तेलाचा दिवा लावला तर आपल्या सर्व कष्ट, बाधा व अडचणींचे निवारण होते. घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. परंतु दिवा लावताना या गोष्टीकडे विशेष लक्ष द्यावे की एकाच दिव्यात कधीही तेल व तूप एकत्रित करू नये. जर आपण तेलाचा दिवा लावत असाल तर त्यात तूप टाकू नये व तुपाचा दिवा लावत असाल तर त्यात तेल टाकू नये. तुपाचा व तेलाचा दिवा वेगवेगळाच असावा. जे व्यक्ती नियमितपणे देवघरात दिवा लावतात त्यांना नक्कीच समृद्धी मिळते व त्यांच्या कष्टाचेही निवारण होते. परंतु या गोष्टीकडे लक्ष द्यावे की कोणतेही कार्य करताना नियमपूर्वक व योग्य पद्धतीने केले तरच त्याचे पूर्ण फळ आपल्याला प्राप्त होते. जर आपण खूप कष्ट करता परंतु त्याचे योग्य फळ आपल्याला मिळत नसेल, आपला व्यवसाय व्यवस्थित चालत नसेल, आपल्याला नोकरीची आवश्यकता असेल परंतु नोकरी मिळत नसेल, आपण कर्जबाजारी झाला आहात, अशा वेळी या सर्व परिस्थितीतून मार्ग काढण्यासाठी श्रीहरी विष्णू भगवंत आणि देवी लक्ष्मी समोर दररोज शुद्ध तुपाचा दिवा लावावा. परंतु यातील दिव्याची वात ही लाल रंगाच्या दोऱ्याची असावी. यासाठी आपण लाल रंगाचा नाडा वापरू शकता. कापसाची वात नसावी. लाल नाड्याने शुद्ध तुपात दिवा लावल्यास त्याचे खूप फायदे होतात. या दिव्यात दररोज हळद कुंकू टाकून नमस्कार करावा. रोज जर नियमपूर्वक अशा प्रकारे दिवा लावला तर त्याचे खूप शुभ फायदे आपल्याला मिळतात व धनप्राप्तीचे मार्गही सुकर होतात. याचे फायदे बघून आपण स्वतः अचंबित व्हाल. आपल्याकडे धनाचा ओघ वाढेल व आपली वेगात प्रगती होईल. अशाच प्रकारे जर आपल्यावर काही खूप मोठे संकट आले असेल, आपल्याला कशाची तरी अनामिक भीती वाटत असेल तर हनुमानांसमोर दररोज लाल दिव्याच्या वातीने चमेलीच्या तेलाचा तीन मुखी दिवा लावावा. यामुळे आपल्यावर हनुमानजींची कृपा होते व आपली भीती व कष्ट दूर होतात. हा उपाय आपण हनुमानांना प्रसन्न करण्यासाठी आणि मनोकामना पूर्तीसाठीही करू शकता. चमेलीच्या तेलाचा दिवा लावल्याने कोणत्याही प्रकारची अनामिक भीती असेल ती दूर होते. या उपायामुळे नक्कीच दूर होते. या उपायामुळे खूप दिवसांपासून चालत आलेले आजारपणही दूर होते आणि मनोकामनांचीही पूर्तता होते. देवांना तेलाचा दिवा लावताना राईचे तेल किंवा तिळाच्या तेलाचा वापर करावा, यामुळे जास्त शुभ फळे प्राप्त होतात. ज्यावेळी आपण देवीची आराधना किंवा पूजन करीत असलो अशा वेळी दिव्यात तिळाचे तेल टाकावे आणि लाल रंगाचा दोरा वात म्हणून वापरावा. देवांना प्रसन्न करून घेण्यासाठी शुद्ध तुपाचा दिवा लावावा व शत्रूंपासून मुक्ती मिळवण्यासाठी राईच्या तेलाचा दिवा लावावा आणि त्या दिव्यात लवंगा तसेच काळी मिरीही टाकावी. सूर्यदेवांना प्रसन्न करण्यासाठी एक किंवा सात वातींचा दिवा लावला जातो. जर सूर्यदेवांना प्रसन्न करायचे असेल तर एक वातीचा किंवा सात वातींचा दिवा एकत्र लावावा, परंतु जर देवीला प्रसन्न करायचे असेल तर नऊ वातींचा दिवा लावावा किंवा एकाच दिव्यात नऊ वाती एकत्र टाकाव्यात. हनुमानांना व महादेवांना प्रसन्न करण्यासाठी पाच वातींचा दिवा लावावा. अनुष्ठानात पाच वातींचा दिवा लावण्याचे खूप महत्त्व आहे. तसे तर आपण विविध प्रकारच्या धातूंच्या दिव्यांचा वापर आपल्या पूजनात करीत असतो, जसे सोने, चांदी, तांबे, पितळ, कासे, लोखंड, माती असा दिवा कोणताही असो, दिवा लावताना आपण जर त्या दिव्याखाली थोडेसे धान्य टाकले तर आपल्याला आपल्या सर्व कष्टांपासून मुक्ती मिळते. दिवा लावताना जर दिव्याखाली थोडेसे गहू गहू टाकले तर आपल्या धनधान्यात वृद्धी होते. दिव्याखाली तांदूळ टाकल्यास देवी लक्ष्मीची कृपा आपल्यावर होते. काळी तीळ व उडीद दिव्याखाली ठेवल्यास कालभैरव, शनी भगवंत आणि क्षेत्रपाल आपले रक्षण करतात. दिव्यात जर गुलाबाची पाकळी किंवा लवंग टाकले तर आपल्या जीवनातील सर्व कष्टांचा नाश होऊन आपले जीवन सुगंधाने भरून जाते. दिवे वेगवेगळ्या धातूंचे असतील तर त्यांचेही वेगवेगळे महत्त्व आहे आणि दिव्यांमार्फत आपल्या सर्व इच्छा व मनोकामनाही पूर्ण होतात. जर आपण सोन्याचा दिवा लावत असाल तर चौरंगाच्या मधोमध गव्हाचे आसन करावे व त्याच्या आसपास कमळाची फुले किंवा गुलाबाच्या पाकळ्या पसरवाव्यात व मधोमध हा दिवा गव्हाच्या आसनावर ठेवावा. हा दिवा गाईच्या शुद्ध तुपाचाच असावा. तसेच त्यात लाल रंगाच्या दोऱ्याची वात लावावी. या दिव्याची ज्योत पूर्वेकडे असावी. अशा प्रकारे आपण जर सोन्याचा दिवा प्रज्वलित केला तर आपल्या धनात वाढ होते व वाईट शक्तींपासून आपल्याला सुटका मिळते. जर आपण चांदीचा दिवा पूजनासाठी वापरत असाल तर तांदळाचे आसन टाकून पांढरे गुलाब किंवा इतर कोणत्याही पांढऱ्या फुलांच्या पाकळ्या सर्व बाजूंनी पसरवाव्यात. या दिव्यातही गाईच्या शुद्ध तुपाचा वापर करावा. तसेच लाल दोऱ्याची वात प्रज्वलित करावी. हा दिवाही पूर्वेकडे प्रज्वलित करावा. यामुळे आपल्या धनधान्यात वृद्धी होते.
ज्यावेळी आपण तांब्याचा दिवा लावतो त्यावेळी त्या दिव्याखाली लाल रंगाची मसुराची डाळ टाकावी व त्याच्या आजूबाजूला लाल रंगाच्या फुलांच्या पाकळ्या पसरवाव्यात आणि दक्षिण दिशेला मुख करून हा दिवा प्रज्वलित करावा. या दिव्यात तिळाचे तेल टाकावे व कापसाची वात टाकावी. तांब्याचा दिवा लावल्यामुळे आपल्या मनाची शक्ती वाढते व वाईट शक्ती व शत्रूंपासून आपले संरक्षण होते. काशाच्या दिव्याखाली जर हरभरा डाळीचे आसन करून तिळाचे तेल टाकून हा दिवा प्रज्वलित केला तर आपल्याला स्थिर धनाची प्राप्ती होते. लोखंडी दिवाला काळ्या उडदाच्या डाळीचे आसन देऊन राईच्या तेलात कापसाची वात टाकून हा दिवा प्रज्वलित केल्यास अपघातांपासून आपले संरक्षण होते. पूजेमध्ये आपण नऊ ग्रहांचे पूजन करतो. सोन्याच्या दिव्यामध्ये सूर्यदेवांचे वास्तव्य असते. अशाच प्रकारे वेगवेगळ्या धातूच्या दिव्यांमध्ये वेगवेगळ्या ग्रहांचे वास्तव्य असते. जेव्हा आपण दिवा लावतो त्यावेळी असा प्रयत्न करावा की दिव्यातील वात संपूर्ण जळून जाणार नाही. अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या धातूंचे दिवे लावून आपण आपल्या इच्छा व मनोकामनांची पूर्तता करू शकतो. जर आपल्याला जीवनात भरपूर लक्ष्मीची प्राप्ती करायची असेल तर विशेष सण उत्सवांच्या दिवशी घरात गाईच्या शुद्ध तुपाचा दिवा लावावा व त्या दिव्यात केशराच्या दोन काड्या टाकाव्यात. जर केशर नसेल तर गुलाबाच्या एक दोन पाकळ्याही आपण दिव्यात टाकू शकतो. यामुळे आपल्या जीवनात धनाची आणि यशाची प्राप्ती होते. मुख्य दारावर दररोज एक दिवा जरूर लावावा. यामुळे वास्तुदोषाचा प्रभाव कमी होतो. तसेच दिवा हे सकारात्मकतेचे प्रतीक आहे. ज्या ठिकाणी दिवा लावला जातो त्या ठिकाणी असलेली नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्ती सर्व काही नष्ट होऊन जातात आणि तेथे सकारात्मक ऊर्जेची निर्मिती होते. मुख्य दारावर दिवा सकाळी लावावा की संध्याकाळी? सकाळची वेळ आणि संध्याकाळची वेळ या दोन्ही वेळा देवी लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते. म्हणून दररोज सकाळी उठून घरात झाडझूड करून घराची स्वच्छता करावी व उंबरठ्याचे पूजन करावे. यासाठी उंबरठा स्वच्छ धुवून पुसून घ्यावा. त्यावर हळद पाण्याचे मिश्रणाने लेपन करून त्यावर कुंकवाने स्वस्तिक काढावे आणि त्यावर हळद कुंकू अक्षता अर्पण कराव्यात. एखादे फूल अर्पण करावे आणि हात जोडून नमस्कार करावा. त्यानंतर दिवा लावावा. अशा प्रकारे उंबरठा पूजन करून आपण दररोज सकाळी मुख्य दारावर दिवा लावू शकतो. परंतु जर सकाळी दिवा लावणे शक्य नसेल तर संध्याकाळी तरी दररोज दिवा जरूर लावावा. आता आपण जाणून घेऊयात की दिवा नेमका कोणत्या वेळी लावावा. सकाळी दिवा लावत असाल तर सकाळी सूर्योदयापूर्वी मुख्य दारावर दिवा लावावा आणि संध्याकाळी दिवा लावताना सूर्यास्त होण्याच्या वेळी म्हणजेच संधिकालात दिवा लावावा.
ज्यावेळी दिवस व रात्र एकत्र येतात त्याच वेळी सकाळी व संध्याकाळी दिवा लावावा. संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी दिवा लावावा, सूर्यास्तानंतर नाही. संध्याकाळी मुख्य दारावर दिवा लावताना देवघरात देवांपुढे दिवा प्रज्वलित करून देवांना आरती ओवाळावी. त्यानंतर संपूर्ण घरात तो दिवा फिरवून ते तो दिवा मुख्य दारावर आणून ठेवावा. यामुळे आपल्या घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा या दिव्याद्वारे घराबाहेर पडेल. परंतु सकाळी मुख्य दारावर दिवा लावताना उंबरठ्याचे पूजन झाले की लगेचच तेथेच दिवा प्रज्वलित करावा. तो संपूर्ण घरभर फिरवण्याची आवश्यकता नाही. काही घरांच्या मुख्य दारावर दिवा प्रज्वलित केलेला असतो, परंतु त्याची ज्योत ही घराच्या बाहेरच्या बाजूने केलेली असते. यामुळे आपल्याला याचा फायदा तर होत नाहीच, त्याशिवाय आपले नुकसानच होते. म्हणून मुख्य दारावर दिवा लावताना नेहमी या दिव्याची वात ही आपल्या घराच्या दिशेने असावी. मुख्य दारावर दिवा लावताना त्यात इतके तरी तेल किंवा तूप असावे की तो दिवा कमीत कमी एक तासभर तरी चालावा. मुख्य दारावर दिवा ठेवताना तो सरळ जमिनीवर कधीही ठेवू नये. दिवा ठेवताना आधी खाली थोडे तांदूळ टाकावे आणि त्या तांदळावर दिवा ठेवावा, नाहीतर तो दिवा अपूर्ण मानला जातो. दिव्यातून निघणारा जो प्रकाश आणि धूर असतो यामुळे वातावरणातील सूक्ष्मजीव व किटाणूही नष्ट होतात. आणि मुख्य दारावर दिवा लावल्याने बाहेरच्या वातावरणातील सूक्ष्मजीव व किटाणू तिथल्या तिथे नष्ट होतात, घरात प्रवेश करीत नाहीत. यामुळे आपले घर किटाणूंपासूनही सुरक्षित राहते व आपण आजारांपासूनही चार हात लांब राहतो. राईच्या तेलाचा दिवा लावल्यास कोणत्याही प्रकारची अडचण व समस्या घरात प्रवेश करू शकत नाही, ती बाहेरच्या बाहेरच निघून जाते आणि सकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करते. असे म्हणतात की देवी लक्ष्मी व देवीची बहीण अलक्ष्मी म्हणजेच दरिद्रा देवी दोघेही सकाळ संध्याकाळ प्रत्येकाच्या घरी जातात. ज्यांच्या दारापुढे दिवा लावलेला असेल अशा घरात दरिद्रा देवी प्रवेश करू शकत नाही आणि दिवा लावलेला असेल अशाच घरात देवी लक्ष्मी प्रवेश करते. म्हणजेच देवी लक्ष्मी दिव्यामुळे आकर्षित होते. जर मुख्य दारावर दिवा लावला आणि वाऱ्यामुळे तो दिवा जर तेल असूनही विझला तर घाबरून जाऊ नये. हा एक अशुभ संकेत आहे, काहीतरी अघटित होईल असे काहीही नाही आणि पुन्हा तो दिवा आपण लावू शकतो. जर जास्तच वारा येत असेल तर आता दिव्याभोवती ठेवण्याची काच येते ती आणून लावावी, म्हणजे दिव्याचा प्रकाशही जास्त पसरतो आणि दिवा विझतही नाही. मुख्य दारावर दिवा लावताना कणकेचा लावावा किंवा मातीचा लावावा, परंतु हे दिवे दररोज नवीन लावावे लागतात, म्हणून एक छोटासा पितळी दिवा विकत आणावा आणि मुख्य दारावर लावण्यासाठी हाच दिवा वापरावा.
दररोज दिवा घासून पुसून स्वच्छ करावा आणि पुन्हा त्या दिव्यात नवीन वात व तेल किंवा तूप टाकून दिवा प्रज्वलित करावा. तर मित्रांनो, आता आपल्या लक्षात आलेच असेल की दिवा कोणता, कसा आणि कशा प्रकारे लावावा ते. व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.